श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय तीन. आपण अगोदर सारांश सांगणार आहोत, त्यानंतर मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अध्याय तीन, सारांश. पूर्वी अंबरीश नावाचा एक राजा होता. तो निराधारपूर्वक द्वादशी व्रत करीत असे. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडवायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अंबरीशला फार भय वाटू लागले. पारणे नीट पडले नाही अशी शंका वाटू लागली. दुर्वास ऋषी येताच अंबरीशाने त्यांना नम्रभावे वंदन करून पाद्य, अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची यथोपचार पूजा केली. त्याने दुर्वासास विनंती केली, आज एका घटिकाची साधना द्वादशी आहे, तेव्हा कृपा करून आपले प्रात अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. तिथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अंबरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषीच्या भोजनासाठी उत्तम पक्वाने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्याने राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्म्या, अतिथीला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अंबरीशाने विष्णूंचे स्मरण केले. नारायण हा भक्त वत्सल्य आहे. तो अंबरीशाने रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासांनी अंबरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अंबरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषींचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अंबरीशाने विष्णूंचे चरण धरले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मला शाप द्यावा असे मला वाटते. ज्ञानी लोकातही श्रेष्ठ लोक पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणाची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापांच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला. तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे दहा अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दशावताराची कथा, विष्णूच्या अनंत स्वरूपाची कथा विस्ताराने दिलेली आहे. आपण मूळ अध्याय सुरू करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परिसिद्ध मुनी, सांगता झाला विस्तारुणी, संतोषणी नामकरणी, विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्ध मुनी, तू तारक या भवानी, संदेह होता माझे मनी, आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान, तुम्ही निरूपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन. तुझे निधर्मे स्वामिया, कवणे ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू, म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या लिंगुनी, आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तोची आम्हा अमृतपान, सदा सेवितो यांची गुणे, म्हणून पुस्तक दाखविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांची म्हणे अर्थ, त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र एकता धना तीर्थासी अक्षय धन, पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्ध तत्काळी. जे भक्तीने समस्त एक पटथी एकती मनुष्यलोक, काम्य होय तत्कालिक. निपुत्रका पुत्र होती, ग्रह रोगदी पीडन न होत व्याधी कधी जाण. जरी मनुष्य असे बंधन त्वरित सुटे एकता. ज्ञानवंत शतायुषी एकता होय भरवसी, ब्रह्मा हत्या इत्यादी पापनाशी एकचित्ते एकता. इतके कुणी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती वेठे लागी मज ज्योती, होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरूंचे महिमान एकोकाणी सांगिजे स्वामी विस्तारुणी, अंधकार सता रजनी सूर्योदया परी करी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी, धरोणिया सव्य करी घेऊनी गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अश्वथी बेसुनी सांगे ज्ञानोदय. एकोणी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन, क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करुणिया. जी मी संसार सागरी बुडलो तापत्रयपुरी, बक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो. ऐशी कृपा उपयजोनी विनितसे नामकरणी, मस्तक सिद्धांचे चरणी न्यासिता झाला तये काळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवितसे अश्वासुनी, न धरी चित्तामणी साकडे फेडीन तुझे आता. ज्याशी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्य माया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काही देईल म्हणसी, त्या गुणी हा भोग भोगसी नाना चित्ते व्याकुळित. सांडुनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल पार, ऐसा देव कृपासागर तुझ उपेक्षी सर्वता. ऐसा श्री गुरु ब्रह्मामूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती, संदेह सांडून एकचित्ती ध्याय पद्माभुज श्री गुरूंचे. स्वामींनी निरूपिले जे सकळ, झाले माझे मन निर्मळ, वेद लागला असे केवळ, चरित्र ऐकावे श्री गुरूंचे. गुरु त्रिमूर्ती एकोकाणी, का अवतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तरुणी, म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या तू पूर्णचंद्र, माझा बोध समुद्र कैसा तुवा उल्हासविला. हिंडत आलो सकळ क्षिती, नव्हे कवणाय शिमती, गुरुचरित्र न पुसती, तुंते देखिले आजी आम्ही. ज्यासी इह परित्रीची असे चाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करुणिया दृढ, एक चित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरूंचा, म्हणून बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा, लादेल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संमत जाणू, अवतार झाला त्रयमूर्ती आपणू, धरुणी नरवेश कलियुगी, कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर, उतरावया भूमीचा भार, भक्तजन तारवया. एका वेगळे एकण होती, कार्यकारण अवतार होती, भूमीचा भार फेडती, प्रख्यात से पुराणी. सांगीन साक्ष आता तुझ, अंबरीश म्हणजे द्विज, एकादशी व्रताची एकाज, विष्णुसी अवतार करिविले. द्विज करी एकादशी व्रत, पूजा करी अभ्यांगत, निश्चय करी दृढव्रत, हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची या व्रतासी, भंग करावया आला ऋषी, अतिथी होऊन द्वादशीसी, पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक, आला अतिथी कारणिक, अंबरीशास पडला धाक, केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी, अंबरीशास अभिवदोनी, अर्धपाद देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषेश्वरासी, शीघ्र जावे स्नानासी, साधन आहे घटिका द्वादशी, यावे अनुष्ठान सारुणिया. ऋषी जाऊनी नदीसी, अनुष्ठान करती विधीसी, विलंब लागता तयासी, आली साधना घटिका, व्रतभंग होईल म्हणोनी, पारणे केले तीर्थ घेऊनी, नाना प्रकार पकवानी, पाक केला ऋषीसी. तव आले दुर्वास देखा, पाहुणी अंबिराशाच्या मुखा, मने भोजन केली सिका, अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर, द्विजे स्मरला शारगधर, करावया भक्तांचा कैवार, टाकून आला वैकुंठा.
शापिले ऋषीने द्विजासी, जन्मावे गा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी, येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, द्विजे धरिले श्री विष्णूंचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूंचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबिराशी, राखीन आपल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावया भूमी भार. कारण असे पुढे म्हणतसे, परोपकार संबंधेसी, शाप देवा विष्णूसी, भूमी भार फेडावयासी, कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारुणी मानसी, दुर्वास म्हणे विष्णूसी, अवतारुणी भूमीसी, नाना स्थानी जन्मावे. ऐसे दहा अवतार झाले, करणी असेल तुवा ऐकिले, महाभागवती विस्तारिले, अनंतरूपी नारायण. कार्या कारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज, अनुसया अत्रीची भाज, पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म झाले, त्रयमूर्ती अवतरले, कपटवेश धरुणी आले, पुत्र झाले तिचे. नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपिलीसी, देवयती कपटवेशी, पुत्र झाले कवणेपरी. अत्री ऋषी पूर्वी कवन, कवणापासून उत्पन्न, मूळ पुरुष तो कवण, विस्तारुणी सांगमज. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर, सकटलाभिष्टे लाधली. इति श्री गुरुचरित्रामृते परमकल्पातरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामकधारक संवादे अंबिराशव्रतनिरूपम नाम तृतीयोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या छप्पन्न. अध्याय चौथा. सारांश. ब्रह्मदेवाने आपल्या मनापासून सात मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलक, क्रतू आणि वशिष्ठ या सात पुत्रांपैकी अत्री हा मुख्य आहे. याच्यापासून गुरुपरंपरा चालू झाली. अत्री ऋषींची भार्या अनुसया ही सर्व पतिव्रता श्रेष्ठ व जगदंबा होती. तिच्या सौंदर्याचे लक्षण वर्णू शकेल असा कोणी नाही. प्रत्यक्ष चंद्र जिचा पुत्र, तिचे रूप काय वर्णावे. ती पतीची उत्तम सेवा करीत असे. ती स्वर्गाचे ऐश्वर्य लवकरच घेईल म्हणून सर्व देव भयभीत झाले व चिंता करू लागले. इंद्र आदिदेव एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याकडे गेले व त्यांनी अत्री ऋषींचे शुद्ध आचरण वर्णन करून प्रार्थना केली.
अत्री ऋषींची पत्नी अनुसया काया वाचा मने व भक्तीने पती सेवा करते, तसेच अतिपूजनही मोठ्या आनंदाने करते. कोणीही अतिथी त्या आश्रमातून विन्मुख गेला नाही अशी तिची ख्याती होती. तेव्हा आमचे स्वर्गस्थान टिकून राहण्यासाठी आपण काही उपाय करावा असे सर्व देव विनवू लागले. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश हे पतिव्रता अनुसयाचा व्रतभंग करून तिला भूलोकी ठेवून किंवा विवस्थानाचा पुत्र जो यम त्यांच्या नगरास पाठवू असे ठरवून निघाले. सतीचे सत्व पाहण्यासाठी त्या तिघांनी भिक्षुकाचे रूप धारण केले व अत्रीच्या आश्रमात अभ्यागत म्हणून आले. अत्री त्यावेळी अनुष्ठानासाठी गेले होते. तेव्हा ते तिघे इकडे आश्रमात आले आणि अनुसयाला आश्वासन देऊन म्हणाले, आम्ही अतिथी ब्राह्मण आहोत, भुकेने व्याकुळ झालो आहोत, तरी आम्हाला लवकर अन्न द्यावे, अन्यथा हे सती आम्ही दुसरीकडे जातो. तुमच्या आश्रमात अभ्यागताला नित्य अन्न संतर्पण होत असते अशी ख्याती ऐकली म्हणून आलो आहोत. हे ऐकून अनुसयेने त्यांना बसायला आसन देऊन अर्घ्य पाद्य इत्यादी देऊन व स्नान करावयास सांगून गंधाक्षता व पुष्प अर्पण केली. अतिथी म्हणाले, आम्ही स्नान करून आलो आहोत. अत्री ऋषी येईपर्यंत फार उशीर होईल, तरी आम्हाला लवकर भोजन द्यावे. अतिथींची अशी इच्छा समजून त्यांना भोजनास बसावयास आसने मांडली. शाकभाज्या व स्वयंपाक घेऊन आली. तेव्हा ते तिला म्हणाले, हे स्त्रिये, आम्ही अतिथी दुरून आलो आहोत. तुला पाहून मनात आणखी एक इच्छा उपजली आहे. तू आम्हाला विवस्त्र होऊन अन्न वाढावे, अन्यथा आम्ही भोजन स्वीकारणार नाही. असे अतिथीचे वचन ऐकून अनुसयेने क्षणभर विचार केला की हे विप्र माझे मन पाहायला आले आहेत, तेव्हा हे नक्की कोणीतरी अवतारी पुरुष आहेत. अतिथी विनमुख जातील तर आपल्या तपाची हानी होईल. अतिथींचे स्वागत करण्यासंबंधीची आज्ञा मी कशी उल्लंघन करू? माझे मन निर्मळ आहे. तो दुष्ट मदन मला काय करील? पतीचे जे तपोबल आहे तेच मला तारील. असा विचार करून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्ही आपल्या इच्छेप्रमाणे भोजन करावे, मी आपणास अन्न वाढीन. मग तिने स्वयंपाकगृहात जाऊन पतीच्या चरणाचे चिंतन करून मनात संकल्प केला, हे अतिथी माझी बालके आहेत. सती अनुसया विवस्त्र होऊन अन्नोदक घेऊन बाहेर आली. पाहते तर ते तिघे अतिथी बालके होऊन भोजन पात्राजवळ येऊन बसली होती.
ती बालके पाहून अनुसया चकित झाली. भुकेने ती बालके रडू लागली म्हणून पुन्हा वस्त्रे नेसून त्या बालकाजवळ आली. त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान दिले. एकाचे झाले की दुसऱ्याला स्तनपान देऊन त्यांच्या सुगेचे निवारण केले. त्यांना पाळण्यात झोप लागली. अत्री भार्या अनुसयेसारखी श्रेष्ठ पतिव्रता पूर्वी कोणी पाहिली नव्हती. ती आता ब्रह्मा, विष्णू, महेश यांची माता झाली होती. तिची कीर्ती त्रैलोक्यात झाली. दुपारी अत्री ऋषी प्रसन्न मनाने आश्रमात आले. हीच खरी अतिथी येण्याची वेळ असते. आश्रमात येऊन पाहिले तो अनुसया गायन करीत आहे. पाळण्यात तीन बालके आहेत. अनुसयेने झालेला वृत्तांत अत्री ऋषींना सांगितला. ऋषींनी अंतर्दृष्टीने ओळखले की ही तिन्ही बालके म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत आणि त्यांनी लगेच त्यांना नमस्कार केला. ती बालके पाळण्यात राहिली शिवाय तिघेही देव स्वतःच्या रूपात समक्ष उभे राहिले व अत्रींना म्हणाले, अत्री ऋषी, अनुसये, तुमचे तप, हिचे पतिव्रत अद्वितीय आहे. तुमच्या भक्तीने आम्ही संतुष्ट झालो आहोत. तरी जे वर आपणास इष्ट वाटतील ते मागावे. अत्री ऋषी म्हणाले, अनुसयाच्या इच्छेप्रमाणे ही तिन्ही बालके आमच्या घरी पुत्र म्हणून राहावीत. या तिन्ही बालकांनी एकरूप असावे. त्याप्रमाणे अनुसयाच्या घरी त्रिमूर्ती एक बालक म्हणून राहिले. त्याचे नाव दत्तात्रय असून सिद्ध गुरूंचे मूळपीठ तेच आहे. पुढे ब्रह्मदेवांचा बालावतार हा चंद्र आणि शंकराचा बालअवतार हाच दुर्वास. या दोघांनी अनुसयेजवळ आज्ञा मागितली की मी गगनात राहून नित्य तुझे दर्शन घेईन असे चंद्र म्हणाला व मी तपश्चर्या करण्यासाठी व तीर्थयात्रेसाठी जातो असे दुर्वास म्हणाला. विष्णू मात्र दत्तरूपाने अत्रीजवळ राहिला. मूळ अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्यांची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहो गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी अधिम द्याव सानक. प्रश्न केला बरवाणिका सांगीन तुझ विवेका. अत्री ऋषींच्या पूर्वेका सृष्टी उत्पत्ती पासुनी, पूर्वी सृष्टी नवती काही, जलमय होते सर्व ठाई. अपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक अपो नारायण आपण, सर्वाठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्यगर्भ, तेची ब्रह्मांड नाम झाले. रजोगुणी ब्रह्मयासी निर्मले, हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड धेका. फुटोनी शकले झाली द्वेका, एक अवकाश एक भूमिका, होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा ते ते उपजन, रचली चौदाही भुवने. दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र पजवी मानसी नामे सांगेन पर्येसी. सात जण ब्रह्मापुत्र मरीची अत्री अंगिरस पुलस्त पुलह क्रतु वशिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ. सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मापुत्रामधील अत्री तेथोनी पीठ गुरु संतती सांगेन एक एक चित्ती. सौभाग्यवता नामधारका अत्री ऋषींची भार्या नाम तिचे अनुसया पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्ग शर्य घेईन त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनविता ती प्रकाशोनी आचार त्रिऋषींचा. इंद्रमणे स्वामिया पतिव्रता श्री अनुसया आचार तिचा अगम्य काय सांगो विस्तारुनिया. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्य मानसी अति पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी उष्णतीसे लागे म्हणूनी मंद मंद तपससे. अग्नी झाला अतिभीत शीतळसे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवून देखा नम्र झाली तियेचे पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. नेनोके घेईल कवण स्थान कवण देवांचे हिरोण एखाद्या ते वर देताची जाण तोही आमुते मारू शके. त्यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराय जाईल मुचा स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगू आलो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी तिच्या द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोणी. ऐसे ऐकुणी त्रयमूर्ती ब्रह्मा क्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसे सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी ठेवणी येऊ भूमिसी अथवा व्यवस्थालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पाहूया सतीचे त्रयमूर्ती वेश धरती भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभंग्यात होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसयेचे आश्वासून अतिथी आलो आपण म्हणती. हृदय करुणी बहुत पिडोण आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यांगत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजनदान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही ठाकून आलो याचकामी इच्छा भोजन मागवया. इतुके ऐकुनी अनुसया नमन केले अतिविनया बेसकार करुनिया शालन केले चरण त्यांचे, अर्घ्यपाद्य देऊनी त्यासी, गंधाक्षता पुष्पेसी, सवेची म्हणतसे हर्षी, अरोगा न सारिजे. अतिथी म्हणती ते वेळी, करोनी आलो आपण आंघोळी, ऋषी येती बहुता वेळी, त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथींते, काय केले पतिव्रते, का ठाय घातले त्वरिते, केला तेथे बेसकार. बेसोनिया पाटावरी, घृतेसी पात्र अभिधारी, घेऊन आली आपण शिरी, शाकपाक तयेवेळी. तिसी म्हणती आहो नारी, आम्ही अतिथी आलो दुरी, देखुनी तुझे रूप सुंदरी, अभिष्ट मानसी आणि कवसे, नग्रहोनी आम्हासी, अन्न वाढावे पर्येसी, अथवा काय निरोप देसी, आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथीचे वचन, अनुसया करी चिंतन, आले विप्र पाहावया मन, कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी, विचार करी अंतकरणी, अतिथी विन्मुख तपोहानी. पती निरूप केवी लघु, माझे मन असे निर्मळ, काय करील म्हणत खळ, पतींचे असेल तपफळ, तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी, तथास्तु म्हणे तयासी, भोजन करी स्वचित्तेसी, नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण, चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडुनी झाली नग्न. म्हणे अतिथी बाळे माझी, नग्न होऊनी सती देखा, घेऊनी आली अन्नोदका, तव तुची झाली बाळका, ठायापुढे लोळती. बाळके देखुनी अनुसया, भयचकित होऊनिया, पुनरपी वस्त्रे नेसुनिया, आली तया बाळकापाशी. रुदन करीती तिन्ही बाळ, अनुसया राहावी वेळोवेळ, शुद्धार्थ झाली केवळ, म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकासी, स्तनपान देतसे हर्षी, एका सोडूनी एकासी, निवारण करी शुद्धेचे. पाहे पानवल काय घडले, त्रयमूर्तीचे बाळक झाले, स्तनपान मात्र क्षुधा गेली, तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन, सप्त समुद्र वडगाव जाण, त्यांची क्षुधा निवारण, पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी, सृष्टी रचले अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी, केवी झाली निवारण. बाळाक्ष कर्पूर गौर, पंचवक्त्र काळा गिरुद्र, स्तनपान करवी अनुसया सुंदर, तपस्वी हो अत्रियैसा. अनुसया ऐशी अत्रीची रमणी, न होती मागे ऐकली कवणी, त्रयमूर्तीची झाली जननी, ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी, खेळविते तिघासी, घालुनी बाळका पाळणीसी, पर्यंदे गाई तयेवेळी. पर्यंदे गाय नाना परी, उपनिषदार्थ अति कुसरी, अति उल्हासे सप्तस्वरी सभोकितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता ते वेळी माध्यान्ह काळी अति ती वेळी अत्री ऋषी अति निर्मळी आला आपले आश्रमा. घरात आला अलोकित तव देखिले अनुसया गात केची बाळे से म्हणत पुसतसे ते वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारित त्रिदेखा संतोष विष्णू कृष्ण नायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला ते वेळी. बाळे राहिली पाळणीसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी. साधू साधू अत्रुऋषी अनुसया सत्यप्रतिव्रता तुष्टलो तुझिया भक्तीसी वर मागे जे इच्छसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वाचसी ते मागाथा. अनुसया म्हणी अत्रीसी प्राणेश्वरू तुची होसी देव पातले तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक अमुच्या घरी राहावे अमुच्या पुत्रापरी हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकोणी वर दिदला मूर्ती तिनी राहती बाळके म्हणूनी आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोशी बाळकापरी नामे ठेविले प्रीतेकरी त्रिवर्गाची परेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वरांते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुणी माता भिमुखा निरुपमागती कवन तुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थ आचरणी म्हणून निरूप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा तुरिते चंद्रमंडळी वासामुते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते द्रोणी चित्ती त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे म्हणी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरुणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आपुला ते. अनुसयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रय एका मुठपिठे श्री गुरूंचे. ऐसे परिसिद्ध देखा सांगे कथा नामधारका संतोष न करुणी प्रश्न एका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रेयचा उतारू सांगितला पूर्वापारू पुढे मागती अवतार झाले गुरु कवणे परी निरूपावे. विस्तरुनिया बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरूपवावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे लाधती. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रिमूर्ती अवतार कथम नाम चतुर्थोऽध्यायम्. श्री गुरुदत्तार्थयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओळी संख्या पंच्याहत्तर. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.